इरशाद जहागीरदार यांनी पत्रपरिषदेत मांडली भूमिका, 9 ऑगस्ट रोजी करणार पक्षप्रवेश. महाराष्ट्रात मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, परंतु महायुती सरकारने शिल्पकाराला अद्याप अटक केलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मोहम्मद पैगंबरांबद्दल अपशब्द वापरले गेले. असे असताना अजितदादांनी अथवा सरकारने आपली भूमिका मांडली नाही. सरकारच्या या दोन गोष्टींमुळे मी दुःखी झालो. आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली. मात्र मी राजीनामा देण्यापूर्वीच समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांनी माझ्यावर विश्वास दाखवत महाविकास आघाडीकडून धुळे शहर विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. येत्या 9 ऑगस्टला मी लखनौ येथे समाजवादी पक्षात जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती इरशाद जहागीरदार यांनी आज पत्रपरिषदेत दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष इरशाद जहागीरदार यांनी काही दिवसांपूर्वीच सपाचे नेते अबू आझमी यांची भेट घेतली. ते समाजवादी पक्षात प्रवेश करणार असल्याच्या वृत्ताने राजकीय क्षेत्र ढवळून निघाले आहे. इरशाद जहागीरदार यांनी राष्ट्रवादी का सोडली याबाबत चर्चेला उधाण आहे. या पार्श्वभूमीवर इरशाद जहागीरदार यांनी शहरातील हॉटेल कृष्णाई येथे पत्रपरिषद घेतली. तसेच आपली भूमिका, ध्येय धोरणे व राजकीय वाटचालीबाबत सविस्तर भूमिका मांडली.
समाजवादी पार्टी 9 सप्टेंबरला लखनौ इथे प्रवेश करत आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा शनिवारी दिलेला आहे. मला ह्याच्यातलं मुख्य कारण हे होतं की मी सेक्युलॅरिटीवर काम करणारा माणूस आहे. शिव, फुले, शाहू, आंबेडकर, आझाद विचारधारेवर काम करतो. माझी ती विचारधारा पक्की आहे आणि मला महाराष्ट्रात असं दिसत होतं की सोशल फॅब्रिकला कुठंतरी डॅमेज केलं जात आहे. रामगिरी महाराजांनी जे मोहम्मद पैगंबरांवर वक्तव्य केलं त्यामुळे पण मी दुःखी झालो. छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे त्यांचा पुतळा पडला आणि ते पुतळा बनवणारा आरोपी जयदीप आपटे सारख्याला आतापर्यंत अटक नाही करू शकले, तर हे मी सरकारचं फेलियर मानतोय. आणि ह्या गोष्टींमुळे मी व्यथित होऊन समाजवादी पक्षात, एक सेक्युलर पक्षात इंडिया अलायन्समध्ये जायचं भूमिका घेतली आणि मी समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादवजी, महाराष्ट्राचे अध्यक्ष अबू आझमी आझमी साहेबांचं आभारी की त्यांनी मला इंडिया अलायन्सतर्फे उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर केलं, त्याबद्दल मी त्यांचं पण आभारी आहे. धुळे शहराच्या जनतेला पण आवाहन करतो की त्यांनी माझ्यासारखे एका उच्च शिक्षित उमेदवाराला, सर्वीकडं काम करणाऱ्या उमेदवाराला, सामाजिक कामात अग्रसर असलेल्या उमेदवाराला आणि ज्याला धुळे बदलायची विजन आहे तशा उमेदवाराला आपलं मतदान रूपी आशीर्वाद द्यावं ही मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो.